सध्या सोयाबीन पीक साठ ते सत्तर दिवसांचं झालेलं आहे. त्यामुळे सोयाबीन शेंगा लागणे ते शेंगा वाढीच्या अवस्थेत असेल. मागील महिन्यापासून सतत पाऊस, ढगाळ वातावरण लागून राहिलेले होते, तर काही ठिकाणी मात्र काही काळ उष्ण वातावरण होते. असं जास्त तापमान आणि अधूनमधून पडणारा पाऊस आणि ढगाळ वातावरण यामुळे सोयाबीनवर करपा रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. मग या रोगाची लक्षणे काय आहेत आणि यावर उपाय काय आहेत याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे सोयाबीन पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. या रोगामध्ये प्रामुख्याने फांद्यावर, देठावर, पानावर आणि शेंगावर करपा रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतो. खळग्यामध्ये पाने पिवळी पडून पानगळ आणि मर दिसून येते. फांदी, देठ आणि शेंगावर लालसर ते गडद करड्या रंगाचे अनियमित आकाराचे ठिपके येतात. प्रादुर्भाव झालेले देठ हे मेंढपाळाच्या आकडा असलेल्या काठीसारखे दिसतात. त्यावर करड्या रंगाचे ठिपके दिसतात. त्यानंतर अकाली पानगळ दिसून येते. हा बुरशीजन्य रोग असून त्याचा प्राथमिक प्रसार हा रोगग्रस्त बियाण्यांमार्फत होतो. त्यामुळे शेंगावर मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव असलेल्या पिकातील बियाणे पुढील वर्षी वापरू नये. शेतकऱ्यांनी नियमित अंतराने पिकाची पाहणी करावी. प्राथमिक अवस्थेत रोग नियंत्रण करण्याकरता प्रतिबंधात्मक व त्याचप्रमाणे फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे. सध्याची परिस्थिती लक्षात घेता पुढीलपैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाची लगेच फवारणी घ्यावी, कारण अजून पिकाचा कालावधी पुढील वीस ते पंचवीस दिवसांचा आहे. बुरशीनाशकाची फवारणी करताना टेबिकोनेझॉल पंचवीस नऊ ई सी एक पॉईंट पंचवीस मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी किंवा टेबिकोनेझॉल दहा टक्के अधिक सल्फर पासष्ट टक्के डब्ल्यू जी या संयुक्त बुरशीनाशकाची दोन पॉईंट पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी मिसळून फवारणी करावी किंवा हे बुरशीनाशक उपलब्ध नसेल तर कार्बेंडाझिम बारा टक्के अधिक मॅन्कोझेब त्रेसष्ट टक्के डब्ल्यू पी या संयुक्त बुरशीनाशकाची दोन पॉईंट पाच ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. लक्षात ठेवा, यापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाची लगेच फवारणी करायची आहे, त्यामुळे रोगाचं नियंत्रण होऊन नुकसान टाळता येईल. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.